Samarth social foundation, Nutrifield health प्रोप्रा limited तसेच शिवशंभू निवासी व्यसनमुक्ती केंद्र कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेले व्यसनमुक्ती, मधुमेहमुक्ती, वेदनामुक्ती, शिशुरक्षा व रोगमुक्ती अभियान गेले दोन हजार पंधरा पासून देशभर यशस्वीरित्या सुरू आहे. सामाजिक भावनेने हजारो लोक समाजहिताचे हे कार्य अहोरात्र करत आहेत आणि लाखो कुटुंबियांना व्यसनमुक्ती व मधुमेह मुक्तीमध्ये फायदा होत आहे. संस्थेचे सामाजिक अभियान लोकांपर्यंत पोहोचवणे व लोकांना योग्य मार्गदर्शन करणे, त्यांना त्यांच्या व्याधीतून मुक्त करण्यासाठी मदत करणाऱ्या व्यक्तींना संस्थेच्या वतीने राज्यस्तरीय व्यसनमुक्ती मधुमेहमुक्ती दूत पुरस्कार देऊन सन्मानित केले जाते. यावर्षी हा पुरस्कार विस्तार अधिकारी अभिजित महादेव पाटील यांच्या माध्यमातून जननी मधुमेह व्यसनमुक्ती केंद्र संचालक डॉक्टर अशोक फुलचंद लोढा सर, पुणे यांना जाहीर करण्यात आला आहे. समाजामध्ये वाढलेल्या व्यसन व मधुमेह अशा गंभीर आजारांवर यांनी उत्कृष्टरित्या कार्य केले आहे. त्यामुळे सर्व स्तरावर डॉक्टर अशोक फुलचंद लोढा, पुणे यांचे अभिनंदन केले जात आहे. लवकरच एका समारंभामध्ये राज्यस्तरीय व्यसनमुक्ती मधुमेह मुक्ती दूत पुरस्कार हा पुरस्कार त्यांना देण्यात येणार आहे.